जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पाला राज्य शासनाच्या माध्यमातून एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि याच्याच संदर्भातील एक महत्त्वाचा असा जी आर नऊ मे दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून ऊस तोडणी यंत्राला अनुदान देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती आणि याच्यासाठी नऊशे ऊस तोडणी यंत्राला अनुदान देण्यासाठी हा प्रकल्प राबवण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून तीनशे एकवीस कोटी तीस लाख रुपयाचा निधी देखील प्रशासकीय मान्यता देऊन वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. परंतु काही तांत्रिक कारणास्तव या योजनेच्या अंतर्गत वितरित करण्यात आलेला निधी हा शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपामध्ये वितरित करण्यात आलेला नव्हता आणि याच अनुषंगानं नऊ मे दोन हजार चोवीस रोजी या योजनेला मुदतवाढ देण्यासंबंधातील एक महत्त्वाचा असा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन निर्णय आपण पाहू शकता, राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत ऊस तोडणी यंत्रांना अनुदान या प्रकल्पांतर्गत कृषी विभागाच्या महाडीबीटी पोर्टलवरती दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत राज्यातून वैयक्तिक शेतकरी, उद्योजक, साखर कारखाने यांच्याकडून नऊ हजार एकशे छत्तीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्या अनुषंगानं अर्जदाराकडून ऊस तोडणी यंत्र खरेदी करण्याची प्रक्रिया प्रगतीपथावरती आहे. मात्र बँकेच्या मार्फत योजनेचे खाते पी एफ एम एस प्रणालीस वेळेत मॅप न झाल्याने सदर अर्जदाराच्या कर्ज खात्यामध्ये अनुदानाची रक्कम जमा होऊ शकली नसल्याने मागील आर्थिक वर्षामध्ये प्रकल्पांतर्गत खर्च होऊ शकला नाही. म्हणजे मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत ऊस तोडणी यंत्र खरेदी केल्यानंतर शेतकऱ्यांच्या नावे किंवा जे उद्योजक असतील यांच्या नावे जे ऊस तोडणी यंत्र खरेदी केल्यानंतर जे कर्ज खातं असेल त्या कर्ज खात्यामध्ये अनुदानाची रक्कम जमा केली जाते आणि हेच अनुदानासाठी कर्ज खातं लिंक न झाल्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून भारतीय कृषी विकास योजनेअंतर्गत ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पाचा दोन वर्षाचा कालावधी मार्च दोन हजार चोवीस अखेर संपुष्टात आल्याची बाब विचारात घेऊन या प्रकल्पास या योजनेस दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी एक वर्षाची मुदतवाढ देण्यासाठी या शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आता या अनुदानासाठी जे शेतकरी पात्र होतील किंवा जे शेतकरी पात्र होऊन अद्याप त्यांचं अनुदान आलेलं नाही अशा शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये या योजनेच्या अंतर्गत अनुदानाची रक्कम आता वितरित केली जाईल. मित्रांनो, मोठ्या अनुदानाची असलेली ही योजना आणि याच योजनेच्या अंतर्गत पात्र झालेल्या शेतकऱ्यांना अद्याप देखील अनुदानाचं वितरण करण्यात आलेलं नव्हतं. अशा सर्व शेतकऱ्यांना देखील आता याच्या माध्यमातून दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण असा जी आर आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.